आज मंचावरील स्टेजवरील आपले अ, <clears throat> Dhairyasheel दादा, वेताळ भाऊ, अ, काका, दादा आणि सर्व जर स्टेजवरील सर्व आपले प्रमुख नेते, मला आज <clears throat> सांगायचं आहे की सुरुवात आपल्याला सर्वांना सांगतो की आपली सर्वांची इच्छा होती की एकास एक निवडणूक व्हावी, एकास एक लढत व्हावी आणि त्या लढती लढत झाली तर आपलं शंभर टक्के मोठ्या प्रमाणात विजय होणार होता, विजय होणार आहे. परंतु ह्या पुढच्या जे तिसरं जे पॅनेल पडलेलं आहे, झालेलं आहे, तर त्या लोकांच्या मी सुरुवातीपासून ज्या दिवशी सह्याद्रीचं निवडणुकीचं बिगुल वाजलं त्या दिवसापासून निवासदादांनी मला बोलवलं आणि बाबांच्या बंगल्यावर आमची चर्चा झाली. बाबांनी सांगितलं निवासच्या पाठीमागं बाबूराव तुम्ही राहिलं पाहिजे, थांबलं पाहिजे, तुम्ही कसल्याही परिस्थितीत निवडणूक भाग घ्या. ह्याच्या अगोदर मी चार साल दोन हजार चार सालापासून ह्या लोकांना आम्ही संघर्ष करतोय. नऊ साली सुद्धा पॅनेल झालं, काका साक्षीला विठ्ठल तात्या दैत्य निवारणीमध्ये रडले, पॅनेल काही लोकांनी ती विस्कळीत केलं. पुन्हा पंधरा साली सुद्धा आम्ही लढलो, एक सीट कमी पडली कराड तालुक्यात तरी सुद्धा आम्हाला दहा हजार सातशे दहा हजार सातशे ते अकरा हजाराच्या आसपास मतं पडली आणि पुढच्या पॅनेलला पंधरा हजार पडली. आपलं दोन तीन हजारात दोन अडीच हजारात पॅनेल घसरलं. तरी सुद्धा आता आम्ही म्हणजे त्याग सोडला नाही किंवा संघर्ष सोडला नाही. तर आता ह्या आपल्याला जे तिसऱ्या पॅनेलच्या लोकांनी जी फसवणूक कशी केली मला सांगायचं आहे. पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून मी त्यांच्या प्रत्येक मीटिंगमध्ये आहे. संघात मीटिंग झाली, कोयना संघात झाली असेल, खरेदी विक्रीमध्ये झाली असेल, बाजार समितीमध्ये झाली असेल आणि ही घोरपडे बंधूंच्या बरोबर महेंद्र हॉटेलमध्ये झाली असेल, प्रत्येक मीटिंगमध्ये मी त्याचा साक्षीदार आहे आणि मीटिंग झालेली आहे. परंतु प्रत्येक वेळी सांगितलं की एकाश एक कशासाठी करायचं, पण ह्यांच्या डोक्यात एकच होतं की हे पॅनेल आपलं स्वतःच्या विचाराचं करायचं, ह्या लोकांना नुसतं घोळत ठेवायचं आणि फसवत ठेवायचं. त्यांना एकही सीट द्यायची आपल्या त्यांच्या डोक्यात नव्हती, एकही सीट. शेवटच्या दिवशी सुद्धा बाबांच्या घरी आम्ही बसलो होतो सगळी, परंतु एकच सीट त्यांनी स्वीकारली भरतदादांची. बाकी कुठल्याही कुठल्याही गटात एकही सीट द्यायला ते तयार नव्हते. आणि फक्त आपल्याला सांगतात माझ्यामुळं काय हे पॅनेल विस्कटलं नाही, आमची इच्छा होती पण ह्या लोकांनी समजून घेतलं नाही, एक सुद्धा सीट देण्याची इच्छा नव्हती. तर मला एक सांगायचं आहे की ह्या लोक हे आता आपण चार महिन्यापूर्वीच हे आपल्याला नको होते पुढचे आमदार, कंटाळा आला होता, त्यांच्या कार्यपद्धतीवर कंटाळा आला होता, म्हणून आपण सर्व पक्ष, सगळे समविचारी, सगळे विरोधक आपण एकत्र होऊन त्यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. पण चार महिन्यातच त्यांनी आपले रंग दाखवायला चालू केले.
बरं झालं थोड्याच दिवसात आपल्याला लक्षात आलं, नाहीतर अजून कालावधी निघून गेला असता तर आपले सर्व कार्यकर्त्यांचे, प्रमुख कार्यकर्त्यांचे त्यांनी पाय छाटायला चालू केले आणि सर्व त्यांना वाटत वाटतंय की पंचेचाळीस हजारांनी निवडून आलं म्हणजे सगळे माझ्याच मागणं येतील हे सुद्धा सभासद. पण प्रत्येक ह्या सभासदांच्या मुलांनी, प्रत्येक सभासदांच्या ह्या तळमळीतनं तुम्हाला निवडून दिलं होतं. असं नाही की तुमच्या प्रेमापोटी तुम्हाला निवडून दिलं होतं. ह्यांना जो ह्यांचा जो त्रास, ह्यांच्या त्रासाला कंटाळून आम्ही तुम्हाला निवडून दिलं. परंतु तुम्ही चव्हाण साहेबांच्या समाधीवर शब्द दिला होता की मी एकही अर्ज माझा माझ्या वतीनं भरणार नाही, जे काय असेल ते सगळ्यांचे शेतकऱ्यांचे मुलं लढतील. परंतु तुमचा तसा विचार नव्हता. तुम्ही तिथं बसल्यानंतर काकांना सुद्धा म्हणले कोरेगाव तालुक्यातले तुम्ही भरायचे, इकडे भरायचे, पण काकांना म्हणले ही नाव त्यांनी नाव सुचवायची, म्हणजे तुम्ही भरायचे आणि ह्यांनी नाव सुचवायचं. म्हणजे त्यांच्या डोक्यात फक्त त्यांच्या विचाराची, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मान डुलवणारी अशी संचालक मंडळ त्यांना तिथं तयार करायची होती. आमच्यासारखं कुणीही त्यात त्यात इन्व्हॉल्व करायचं नव्हतं. तर मला सांगायचं आहे, ही जर आता ही आपल्याला जर ह्या फत्यापूरला जर ऑफिस गेलं तर आपल्या सभासदांची वाईट अवस्था होईल. त्याच्यामुळे सारा सातारा तालुक्यात ऑफिस जाता कामा नये. आपल्याला सर्व सभासदांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण ह्या कराड तालुक्याची अस्मिता जपण्याचं काम, कराड तालुक्यातली ह्या कराड तालुक्याच्या भूमीत यशवंतराव चव्हाणांच्या मातीतला कारखाना हा कराड तालुक्याच्या नेतृत्वातच राहिला पाहिजे. जर का आपल्या फत्यापूरला ऑफिस गेलं तर त्याची वाईट अवस्था होईल. हे धादांत भाऊभाऊ खोटे बोलतात, प्रचंड खोटे बोलतात. ह्यांच्या तोंडात एक असतं आणि पोटात एक असतं. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस निवासदादांचा आमचा नऊ जणांचा अर्ज अवैध ठरला, साखर संघामध्ये होतं त्याचं निवड, त्यावेळेस आम्ही गेलो, त्यावेळेस आम्ही बा बाजूलाच होतो, तिथं आमचा एक माणूस होता, हे गेले तिथं स्वतः, त्याचा मी साक्षीदार आहे, स्वतः गेले तिथं त्या गायकवाड मॅडमना तिथं भेटले. मी जसं आता सांगितलं त्यांनी पी एला बोलले येता येता, दादा बोलले तसे पालीचे, तसं मला म्हणले या, बसलो तिथं, गेलो तर तिथं पी ए बसले होते. म्हणजे काय हो दादा कुठे आहेत? दादा म्हटले आत आहेत, बसा की इथं. म्हणजे मी बसत नाही, आत जातो. दादा आत गेलो तर दादा तिकडून बाहेर आले. दादा बाहेर आल्यानंतर मी बोललो, दादा म्हणलं काय हे सगळे अर्ज जे आहेत आपल्याच गटाचे आहेत, आपण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढतोय, ते मॅडमना बोलला का तुम्ही, हे सगळं व्यवस्थित आहेत, सगळं चेक करून अर्ज नाही नाही म्हणले मी आपला कारखाना पाच हजार टनाचा आहे आणि ते सात हजाराचा करायचा आहे, त्याच्यासाठी मी साखर संघात मॅडमना भेटायला आलोय. त्यांना म्हणलं की दादा मी दोन हजार सहा सात साली मी सुद्धा या साखर संघातनं एक छोट्या युनिटचं बीड जिल्ह्यात आंबेजोगाईला लायसन घेतलेलं आहे आणि तिथं मी छोटा का होईना पण कारखाना साखर साखर कारखाना चालवलेला आहे. मला चांगलं माहित आहे या साखर संघातल्या कोपऱ्यान कोपऱ्यातलं कुठली परवानगी कुठे घ्यायची असती, ही परवानगी तुमची वर आयुक्तापाशी घ्यायची असती, ह्या मॅडमपाशी नसती. तुम्ही त्या मॅडमला सांगायला आला होता हे सगळे अर्ज बाद झाले पाहिजेत, एवढा तुम्ही कुटील कारस्थान केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या गुंडगिरी आणि गुंडगिरीची भाषा वापरणाऱ्या ह्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून सांगतो तुम्हाला, ही कराड तालुक्याची अस्मिता जपण्याचं काम आपण कराड तालुक्याच्या तेवीस हजार सभासदांनी मनात ठेवून पाच तारखेला येताना प्रचंड मताने आपल्याला ह्या पॅनलला विजयी करायचा आहे. विमानाच्या चित्रावर शिक्का मारून प्रचंड मताने विजयी करायचा आहे. पण कराडची अस्मिता जपताना आपल्याला, मी आणखीन एक सांगतो, हे सत्ताधारी जे चेअरमन आहेत, सत्ताधारी चेअरमननी आतापर्यंत काय केलं? किती वर्ष झालं हा कारखाना? पन्नास पंचावन्न वर्ष झालं तुमच्याकडे एक हाती सत्ता आहे. ना कधी सभासदांनी विरोध केला, ना कधी संचालक मंडळांनी विरोध केला. मग तुम्ही आतापासून कारखान्याची प्रगती का झाली नाही पन्नास पंचावन्न वर्षात? बघा, तिकडं सोनहिरा साखर कारखाना झाला, तिकडं.